समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आत्ताची रिडिंग ह्यासाठी होणार आहे की तुमच्याबद्दल तुमच्या जवळ लोक जे आहेत, तुमच्या अवतीभोवती म्हणा, सगळेच कोणीही असेल ते, तुमची मुलं असतील, कोणीही तुमच्या सगळे जे कोणीही व्यक्ती सगळे असतील, मित्र वगैरे, ते तुमच्याबद्दल काय विचार करतात, तुमच्याबद्दल तुमच्यासमोर किंवा तूमच्या माघारी काय विचार करत असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बराच विचार करत आहेत बहुतेक. कार्ड्स पटकन आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गाईड करा श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना त्यांच्या मागे काय बोललं जात आहे, त्यांना समोर काय बोललं जात आहे. कॉइन्स भरपूर आलेले आहेत. Page of Pentacles, King of Pentacles, Four of Pentacles, Temperate आणि हे काय, the Wands, the Wheel of Fortune, Seven of Pentacles. Pentacles भरपूर आलेले आहेत. पैशाच्या संदर्भात बरेच काही विचार तुमच्या आजूबाजूच्या लोकांचे तुमच्याबद्दल आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गाईड करा. नाती संबंध कसे आहेत ते सुद्धा दाखवा. श्री स्वामी समर्थ. चिडचिड करत आहात का तुम्ही? स्वभाव थोडासा कुठंतरी रागीट वाटतोय तुमचा. राग आला की अनावर होत नाहीये ना? राग आला की अनावर होत नाही, चिडचिड खूप होते तुमची. मनस्थिती बॉटममध्ये आहे Ten of Cups.
दिसत आहे का तुम्हाला व्यवस्थित? ओके, सगळे कार्ड्स दिसत आहेत. आवाज थोडा गेल्या व्हिडिओमध्ये कमी येत होता. त्या ताई मला म्हणजे 2-3 व्ह्युअर्स मला म्हटले की आवाज थोडा कमी येतो आहे. आता या इथून पुढे आवाज व्यवस्थित येईल तसा मी प्रयत्न करेन की नक्कीच की तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये कोणती कमतरता राहणार नाही. मी तुमची एनर्जी पहिलं तुम्हाला सांगते. तुमच्यामधली एनर्जी तुम्ही फॅमिलीसाठी एक खूप मोठं क्रेडिट म्हणजे क्रेडिट खूप जबाबदारी घेणारी व्यक्ती आहात तुम्ही. खूप म्हणजे अशी एनर्जी तुमची दिसत आहे की फॅमिलीसाठी तुम्ही काहीही करू शकता. पैशाची तुम्हाला कधी कमी भासणार नाही असं सुद्धा विचार करत असतात. तुमचे चर्चासुद्धा होत असते, मीटिंगसुद्धा म्हणजे बसलेले जे लोक बसतात ना कुठे कुठे, वयस्कर लोक, तरुण पिढी 25, 20, 18 आणि 27, 28 या वयाच्या महिला किंवा पुरुष हे देखील आहेत. यात 35, 44, 31, 35 या वयापैकी लोक जे आहेत आणि वृद्ध लोकंसुद्धा खूप आहेत जी त्या नवीन पिढीकडून तुमच्याबद्दल विचारपूस करत असतात किंवा त्यांची चर्चा चालत असेल तर तुमच्याबद्दल ऐकण्याचा त्यांना मूड होतो किंवा हौस वाटते तुमच्याबद्दल काही गोष्ट ऐकण्याचा, असं त्यांची चर्चा आहे. काही लोकांमध्ये असं दिसत आहे की एखाद्या बाहेर गावाहून येऊन शिफ्ट होऊन इथे जास्त प्रगती केलेली आहे. ज्या ठिकाणी तुम्ही राहता ना त्या ठिकाणी तुम्ही बाहेरून कुठलं तरी तुमचं गाव दुसरं आहे, पण तुम्ही दुसऱ्या गावात येऊन इतकी प्रगती केलेली आहे, फॅमिली खूप छान ठेवलेली आहे, बॅलन्स खूप चांगला केलेला आहे, घर घेतलेलं दिसत आहे, सोसायटीमध्ये वगैरे कुठंतरी घरसुद्धा घेतलेले दिसत आहे तुम्ही. हे सगळ्याची चर्चासुद्धा होत असते आणि तुम्ही स्वतःला इतकं मेंटेन केलेलं आहे की दिसणंच तुमचं एवढं रुबाबाचं आहे की सहज कोणीही तुमच्याबद्दल चर्चा करूच शकतो. वाईट चर्चा अशी जास्त होते म्हणजे रागाच्या बाबतीत तुमची होत असते. तुमच्या रागाला तीव्रता खूप आहे. राग आला की तुम्ही काही कराल काही सांगता येत नाही आहे, असा राग तुमचा आहे. पण बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचा चांगलाच विचार माघारी होत असतो व कोणतीच गोष्ट निगेटिव्ह तुमच्याबद्दल बोलली जात नाही आहे.
जिथे पैशाची जास्त म्हणजे श्रीमंती, तुम्ही जिथे उभा राहाल ना तिथे एखाद्या दुकानात गेला, एखाद्या ठिकाणी गेला आणि तिथं अचानक असं तुम्ही गेल्यानंतरच असं अचानकच दुकानात गिराईक भरपूर वाढले, असं तुमच्याकडे काहीतरी एनर्जी आहे असं सगळ्यांना वाटतं, असं फील होतं सगळ्यांना. तुमच्यासोबत आल्यानंतर एखाद्या एंजल्स जसे असतात ना तसं तुमच्याबरोबर तुमच्यासोबत असलेल्या व्यक्ती कधी जरी आले तुमच्यासोबत तर त्यांना असं फील होतं की ती एक देवी शक्ती आहे त्यांच्यात, एक शांती. एका झाडाखाली आपण जसं बसतो निवाऱ्याला तसं तुमच्यासोबत आले की एका समोरच्या त्या व्यक्तींना असं फील होत असतं तुमच्यासोबत. तुमचे व्यक्तिमत्व असं सगळ्यांना वाटत नाही की तुम्ही खोटं बोलता किंवा चोरी वगैरे असलं काही करता असं कुणाला वाटत नाही. ह्याच गोष्टी तुमच्या चर्चेत असतात. पण सगळ्यांची भावना अशीच आहे की तुमच्या संसाराला तुम्हाला यश मिळू दे. जलस फील होतात कोण कोण जण. कुणाकुणाला असं सुद्धा वाटत आहे की हे त्याला आहे, हे मला का नाही आहे, इतकं त्याचं चांगलं कसं काय आहे, तो इतका चांगला कसा असू शकतो, त्याची शक्ती एवढी अशी कशी असू शकते, त्याच्या मनात इतकं दुःख असूनसुद्धा तो एवढा पॉवरफुल कसा वागू शकतो, त्याच्यात इतकी पॉवर कशी आहे, त्याला आईवडिलाची, त्याला तिला किंवा त्याला त्याला आईवडिलाची साथ नाही आहे किंवा तो कोणावर डिपेंड होऊन राहणारा व्यक्ती नाही आहे, तरीसुद्धा तो एवढा रुबाबात कसा राहू शकतो, इतका पैशाकडून सगळ्या गोष्टी मेंटेन कसा करू शकतो, फॅमिलीमध्ये खुश कसा राहू शकतो, फॅमिलीमधल्या किरकोळ किरकोळ छोट्या मोठ्या गोष्टी हँडल कशा करू शकतो, जे वृद्ध व्यक्तींना जे येतं तशापैकी सगळ्या माइंडमध्ये प्रत्येक गोष्टी तुमच्या असतात. तुम्हाला कोणत्या गोष्टी शिकवाव्या लागत नाही आहेत, तुम्ही ते स्वतः करता. आणि एखादी गोष्ट तुम्हाला येते, ती बंद पडली किंवा ती त्यात तुम्हाला सक्सेस नाही मिळाला तर असं नाही आहे की तुम्ही आता हाता गप्प बसलेला आहात. तुम्हाला अजून एक कला सोडली तर दुसरी कला अवगत आहे. खूप सारे म्हणजे डोकं तुमचं माइंड खूप तीक्ष्ण आहे प्रत्येक गोष्टीत. तुम्ही सहज कोणत्याही गोष्टी सहज करू शकता असं सगळ्यांमध्ये चर्चा आहे. एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही जरी लॉस झाला तर खूप वेळ लागत नाही आहे तुम्हाला, खूप वेळ लागत नाही आहे तुम्हाला त्यातून बाहेर पडायला. हे सुद्धा असं सुद्धा सगळ्यांना वाटत आहे. असं त्यांना वाटत आहे कोणती तरी देवी शक्ती आहे तुमच्यावर, देवाचं काहीतरी आहे तुमच्याकडे, तुमच्यावर कुठली तरी देवाची शक्ती आहे जी एवढे वाईट तुमच्या आयुष्यात घडून एवढं स्ट्रॉंगपणे तुम्ही उभा राहता. हे साधं काम नाही आहे आणि हे कुणाला जमणार नाही आहे. हे वृद्ध लोकंसुद्धा तुमच्याबद्दल बोलत असतात. जे अनुभवी लोकं आहेत, अनुभवी लोक जे ज्या गावात राहून वय त्यांचं कष्ट करून वय 60-70 वय झालेलं आहे, त्या व्यक्तींनासुद्धा असं वाटत आहे की एवढं सोपं नाही आहे, ह्या व्यक्तीला देवाचीच ताकद आहे, त्यामुळे हा व्यक्ती इतका स्ट्रॉंग आहे. दुःख आहे त्याला, दुःख नाही असं नाही, दुःख खूप आहे, तरीसुद्धा इतकं स्वतः आनंदी, उत्साही आणि जिद्दी माणूस कसा असू शकतो. सगळ्या गोष्टी तुमच्या छान आहेत, पण कधीकधी तुमच्या रागावर कंट्रोल राहत नाही आहे. राग म्हणजे तलवारीसारखा, धारदार शस्त्रासारखा तुमचा राग आहे. तुम्हाला खोटं पचत नाही आहे किंवा तुम्हाला चोरी लबाडी, कुणी तुमच्याबरोबर काही खोटं जरी वागलं तरी तुम्हाला ते पचत नाही आहे. तुमचा मग काही खरं नाही समोरच्याचं. मग एकदा तुम्हाला राग आला की त्या समोरच्याचं काहीच खरं नाही आहे. हेच तुमच्यात एकच गोष्ट वाईट आहे. वाईट म्हणजे वाईट नाही आहे, ते करणं गरजेचंच असतं, पण प्रत्येक वेळी करणं गरजेचं नाही आहे. थोडं स्वतःवर कंट्रोल ठेवा. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांपर्यंत छानच पोचत आहेत. तुम्हाला एक चांगलं व्यक्तिमत्व मिळत आहे. फॅमिलीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं म्हणत आहेत. छान व्यक्तिमत्व तुमचं आहे. सगळे कार्ड्स पॉझिटिव्ह आहेत. मेजर म्हणजे तुमच्यात दिसणे, वागणे, तुमचे कपडे घालणे किंवा तुमचं राहणं, तुमचं बसणं, उठणं हे एका रुबाबाचं आणि एका छान व्यक्तिमत्वाचं काम आहे आणि हे कुणालाही जमत नाही आहे, हे तुम्हाला जमतं आहे. आणि तुमच्यासारख्या अशा कितीतरी व्यक्ती आहेत, त्या सगळ्यांसाठी रिडिंग आहे, त्यांना हे सगळं जमतं आहे. लोक विचार करतात हे यालाच कसं जमतं आहे, आम्हाला का जमत नाही आहे. तुमच्या अगोदर जी लोकं त्या गावात किंवा तुमच्या ज्या आजूबाजूला जी लोकं आहेत तुमच्यापेक्षा वयानं असून त्यांना जमत नाही, पण तुम्हाला कसं जमतं आहे. ह्या गोष्टीमधून तुमचं नाव काढलं जातं आहे तूमच्या माघारी. आणि तुम्हाला तोंडावर सुद्धा कोण कोण बोलत असेल की याचं काय, हो काहीही करू शकेल, असं सुद्धा तुम्हाला चेष्टेत कोणीतरी म्हणत सुद्धा असेल, याला कसलं टेन्शन आहे तेव्हा हा काहीही करू शकेल, असं सुद्धा तुम्हाला म्हणत असतील. स्वप्न पण आहेत तुमची खूप लांब. तुम्ही एवढ्या सगळ्या एनर्जीमध्ये सगळे तुमचं स्वतःबद्दल विचार नाही आहे, तुमचं फॅमिलीमध्ये स्वतःचं एक अस्तित्वच वेगळं आहे. खूप छान एनर्जी आहे तुमची, खूप स्वतःला छान मेंटेन केलेलं आहे. बहुतेक मला वाटतं ही, मला तर असंच दिसत आहे की ही देवाचीच एनर्जी आहे तुम्हाला, देवांनाच तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. कारण तुमच्यामध्ये कोणताही ब्लेम दिसत नाही आहे, तुम्हाला तुमच्या स्वभावात कोणता खोटारडेपणा दिसत नाही आहे, तुम्ही कोणाला फसवत आहात हे सुद्धा इथं दिसत नाही आहे, कोणाची चोरी लबाडी किंवा कुणाला त्रास देत आहे असं सुद्धा दिसत नाही आहे.
लोकांपेक्षा इथं जी एनर्जी दिसत आहे तुमची ती सत्य आहे. देवाचीच ताकद असणार आहे तुमच्या असेल असंही आहे. ही ताकद तुमच्याकडे आहे. वाघाच्या जबड्यात हात घालून तुम्हाला ते म्हणतात ना, वाघाच्या जबड्यात हात घालून वाघाला मारण्याची ताकद, ही सगळी ताकद तुमच्याकडे आहे, ही सगळी पावर तुमच्याकडे आहे. देवाने सगळं तुम्हाला दिलेलं आहे. संकट आलं तर त्याला मागे सरकवून टाकण्याची सुद्धा तुमच्याकडे ताकद आहे. कोणतं जर एखादं कार्य असेल तर त्याच्यावर निर्णय घेणे, त्याच्यावर ॲक्शन घेणे, प्रत्येक गोष्टीत तुमचा मोठा वाटा आहे. तुम्ही पटकन डिसिजन घेता. सगळी कामे किंवा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टींवर तुम्ही ठाम मत ठेवून सगळ्या गोष्टींचा चांगला विचार करत असता. श्री स्वामी समर्थ. एनर्जी आवडली असेल तर लाईक करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणार प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्याकडे अपलोड होऊन जाईल. आणि इंस्टाग्रामवरती जे जे मेसेज मला येत आहेत पर्सनल रिडिंगसाठी ते थोडे पेंडिंग आहेत आणि जास्त जास्त मेंबर्स मेसेज करत असल्यामुळे लवकर मला बघता येत नाही आहे. आणि व्हिडिओसुद्धा यूट्यूबला अपलोड करायचे असतात, एडिट करून पुन्हा अपलोड करावे लागतात, त्याला वेळ लागतो. मला दिवसाचा वेळ पुरत नाही आहे, त्यामुळे थोडा लेट होतो, थोडं समजून घ्या. कोणी पैसेसुद्धा पाठवलेले आहेत रिडिंगसाठी, कोणी अजून पाठवलेले नाही आहेत, पण त्यांचा मेसेज मला आलेला आहे. सकाळी नाही जमलं मला पर्सनल रिडिंग करायची तर मी संध्याकाळी नक्की करीन, पण तो असं समजू नका की मेसेजचा रिप्लाय मिळाला नाही म्हणजे आम्हाला इग्नोर करतात, असं काही नाही आहे. माझी धावपळ होते व्हिडिओ अपलोड करणे, अपलोड करायला व्हिडिओ, एडिट करायला व्हिडिओ वेळ लागतो, थोडंसं समजून घ्या. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.